मित्रांनो, अनेक ट्रॉफ्या तुम्हाला दिसतात आणि हा हा चेक आहे पन्नास हजार रुपयाचा भेटलेला आहे श्री युवराज शंकर महाडिक. ह्या ट्रॉफ्या असेल, हा चेक असेल, कुठल्या क्षेत्रात भेटला आहे? अर्थातच बैलाच्या संबंधित क्षेत्र आहे. प्रदर्शन असेल, जर चांगले आपले बैल त्या प्रदर्शनात आपण म्हणू की नंबर आला असेल, एक वेगळं शरीर रचना असेल तर ते पारितोषिक दिलं जातं. आणि त्याच्याबरोबर रेतन क्षेत्र, आता मी पाठीमागे मुलाखत घेतलेली, तर असाच एक तरुण आहे रेतन क्षेत्रात काम करतोय, तर त्या तरुणाला भेटूया आणि जाणूया बरंच काही. बैलगाड्यात भरपूर विषय घेतो, पण बैलाच्या संबंधी हा वेगळा विषय आणि विशेषतः तरुण आहे, तरुण तडफदार, नाव आहे युवराज. नमस्कार युवराजजी.
नमस्कार.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. कुठला बैल आहे?
सुंदर अं, तिकोंडीच्या लाईनचा आणि हिवरगावच्या सोन्याची पैदास आणि ती राजाचा नातू.
हां, हां, राजाचा नातू, तिकोंडीच्या राजाचा नातू.
हां हां.
किती वय आहे याचं
अं, चार वर्ष.
आणि दाताला कसा आहे?
सायदात.
साई दात आहे का?
हां.
बर, तिकोंडीच्या राजाचा नातू सांगताय, तर आता ह्याचं शरीर वैशिष्ट्य काय येतं?
ह्याचं शरीर वैशिष्ट्य म्हणजे चौक, पुन्हा वशिंड, तोंड, पुन्हा पायाच खूर, सगळं व्यवस्थितच त्याचं.
हम्म हम्म बर. आता पळणारे बैल, बैलगाड्यांच्या शर्यती हे खूप आत्ता प्रसिद्ध आहेत, तर त्या अनुषंगानं कसं सांगाल, कशा पद्धतीनं तिकोंडीची लाईन आहे?
हां, होय. एक नंबर आहे लाईन आणि पाहिजे ती आहे बैलगाडी क्षेत्रात, पाहिजे ती त्याला.
काय काय?
पाय म्हणा, छाती, मागं चौक.
हम्म
ह्यो चौक चांगला असला तरच मागलं मागलं उचलून पाय पुढे जाणार की.
हम्म आणि जास्तही मोठी नाही, आटोपशीर आहे.
हो. आणि बैलाचं माप नाही, मापातला बैल पाहिजे. लय मोठ्या मापाचा बैल पण लय चा असं म्हणायचं जोगं चालत नाही असं.
आत्तापर्यंत किती गायींचं रेतन केलंय?
अं, सातशे काही झाली.
सातशे?
होय
साही दात्याने सातशे एका वर्षात.
होय, एका वर्षात. आणि ही लाईन अशी वरड आहे, या लाईनला दाताला थांबत नाही. एकदा दुसरा झाला ती सायदातीला जाऊन बैल थांबतो.
हम्म
सायदातीला तुम्हाला सांगतो चार महिने थांबलाय बैल, दात पाडते ती.
पटपट दात पडले. हा,
हो, ह्यो उगवसतो त्यो न त्यो उगवसतो त्यो.
म्हणून साही दाती झालेलं आहे.
होय
अजून एक चांगला बैल आणलाय,
होय.
कुठला आहे हा?
ह्यो सिद्धापूर खाणीतला चनेगावच्या बैलाचा खंडेराजुरीत बैल आणलाय वकील मानवरावी साहेबांनी त्या बैलाच्या पोटचा आहे.
होय. ह्याची कुठली उपजात येते?
ही एका लाईनची म्हणजे शे लाईन बेड लाईन वेगवेगळी राहिली.
हां,
हां, जात एकच कमी.
कुठली पण उप ब्लड लाईन आहे.
ही सिद्धापूर खाणीतली
हम्म. ह्यो कसा आहे दाताला?
दुसरा.
दुसरा.
होय.
आतापर्यंत ह्याने किती गाय रेतन केलेत?
दोनशे गाय झाली.
दोनशे गाय.
होय
बर, आता कसं आहे, तुमच्याकडे दोन वळू आहेत, पण काय होतं, मागणी कुठल्या आत्ता जादा आहे बैलाला?
होय. दोन्हीला सामना.
समान आहे.
कसं आहे, वळू क्षेत्रात येणारी त्या बैलाला धरते ती, बैलगाडी क्षेत्रात येणारी ह्या लाईनला धरते ती.
हम्म.
मग ती सिद्धापूर खाणीतला बैल.
बर, सगळ्यात लांबून गाई आत्तापर्यंत कुठली आली?
त्या दिवशी लिंबूची गाय आली होती.
लिंबूची.
हां, आणि इकडनं इचलकरंजीची तुम्हाला सांगतो एक पाच सहा दिवस झालं गाय येऊन गेली होती त्या बैलाला, सुंदरला.
बरोबर.
अशा लांबनं येते तर गाया बरेच.
बर, आता रेतन तर तुम्ही सांगितले की मागणी आहे, अगदी महिन्याभरात भरपूर गायी होत असतील.
होय, पस्तीस एक गाय होती, तीस पस्तीस गाई होती.
महिन्यात किती होतात सांगा एकदा. पस्तीस.
काय काय टायमाला एका दिवसात काय काय नसतं, पण पाच पाच दिवसात गॅप पण असतो. आणि लागलं बिरकीट तर पाच पाच सहा सहा पण गाया होती त्या.
हम्म.
आणि आम्ही दोनच गाया भरतो दोन्ही बैला करून, दोन दोनच.
दोन.
आली तर एखादी तिसरी.
बऱ्याचशा आता लोकांना हा प्राथमिक प्रश्न असतो, त्याची फी किती घेता पण ह्यावेळी?
हजार रुपये.
होय, घरपोच सेवा असती?
होय. नाही नाही, घरपोच सेवा नाही.
बरं. आणि काय काय वेळेस असं झालं की गाई आली आणि समजा रेतन केलं आणि समजा ते गाई समजा नाही गाभण झाली तर परत
मग एकवीस दिवसात नाही तर महिन्यात चान्स डबल देतो आम्ही.
हां त्यावेळेस पैसे घेताय?
नाही नाही, घेत नाही.
बरं, चला. आता ही तुम्ही रेतन क्षेत्रात हा हात साधारणपणे तुमचं वय किती आहे आत्ता?
सत्तावीस.
होय,
होय. आणि हातानं पायानं अपंग आहे मी.
काय सांगताय?
होय होय.
अरे बापरे, मग तुम्हाला जरी आधार तुमच्या अपंगात ह्या दोन्ही नंदीनीच दिलाय
ह्यांचा ह्या दोन्ही नंदीचा आणि जुन्या बा बैलाचा लय मोठा आधार पहिल्यापासून मला.
आहे ना? आत्ता बघूया, दाखव.
हाय हाय बैल आहे. हां,
जुना बैल,
सोळा वर्षाचा हेडमास्तर आमचा.
सोळा वर्षाचा.
हां,
काय नाव आहे ह्याचा?
ह्याचं हिऱ्या नाव, all India champion.
All all India champion आहे.
हां, पहिलं नाव ह्यानंच केलं आपलं.
बर,
हो, अनेक ठिकाणी नंबर घेतलं बैलानं.
कुठं कुठं?
मुन्ना माडकाच्या प्रदर्शनात कोल्हापूर, बंटी पाटील, पुन्हा गारगोटी, कनेरी मठ, पुन्हा इचलकरंजी, आंबेजोगाई आणि मावळ मुळशी.
हम्म हम्म.
बरं.
अशा लय झालं कराडचं प्रदर्शन आपलं.
हम्म. ठिकठिकाणी पारितोषिक घेतलेत. रेतन क्षेत्रात किती काही रेतन केलेत?
ह्या बैलानं ह्या बैलानं काही मोजलं नसेल काय ते पहिले सोळा वर्षाचा बैल.
हा, सोळा वर्षाचा बैल आहे.
आणि दुसरा विषय बैलगाडी क्षेत्र चालू नव्हतं आणि महिन्यात म्हणजे पाच गाई जिकिरी व्हायची.
हम्म. हम्म.
आता बैलगाडी क्षेत्र चालू झालं तसे आता महिन्याचं लीड पस्तीसच आहे, तीस बनवते पस्तीस बनवते.
चांगलं, महिन्याला पस्तीस. बरं, चांगला ठेवलाय सोळा वर्षात.
होय,
काय वाटतं आता कसं आहे, पळणाऱ्या ब बैलाविषयी बरेचसे लोक सांगतात की असा सांभाळायला पाहिजे वयोवृद्ध झाल्यानंतर, पण रेतन क्षेत्रातील बैल आणि ठिकठिकाणी पारितोषिक वळू असताना प्रदर्शनात राहिलेला, नंतर रेतन क्षेत्र यानं बऱ्यापैकी आपण म्हणू गाजवलं, तर वयोवृद्ध होताना काय काय काळजी घ्यावी?
बैल मेंटेनन्स ठेवायचा, लय बैल ताकद आणून द्यायची नाही. बैलाला बसाय उठा येत नाही का मागल्या पायाला लोड लय असतो गायांच्यामुळं, त्याच्यामुळे बैल मापात ठेवायचा. बैल प्रत्येकजण म्हणतो बैल खराब केला बैल खराब केला केला तर आपले आपल्याला माहिती आहे काय होणार आहे ते, म्हणून एवढे दिवस राहिला बैल आपल्यापाशी.
एक चांगला मुद्दा सांगताय आणि हे म्हणजे शिकण्यासारखं आहे यांच्याकडून की जसं जसं वय होईल तसं तसं बैल खराब केलं.
आपल्यावरूनच विचार करायचा. आपलं वयस्कर मा एक झालं तर कसं असतं आणि ही बैल जनावराचं तसं धरून चालायचं आपण पण.
हम्म.
प्रत्येकाला वाटतं बैल खराब केलाय, या बैलावर कमी होलं, तू बैल खराब केला, काय आपलं आपल्याला माहिती आहे काय होणार आहे आपल्यापाशी येऊन पुन्हा दुखणं लय मोठं आहे ह्याचं,
हम्म. हम्म. हा बरोबर, वजन असेल की त्याच्या स्नायूला त्रास होणार.
वजन लय झालं त्रास होणार. ह्या कसं असतं ह्याच्यात वय होईल तसं सगळं दिलं पडतं, सांध बिंद सगळं त्याच्यानुसार.
हम्म. बरोबर. बरं, आता पाहिलं तर गोटा एकदम नॉर्मलच आहे, चांगला केला नाही, बांधला नाही का?
नाही जुन्या पद्धती.
होय.
होय,
वडील होते का एक क्षेत्रात, रेतन क्षेत्रात?
आजोबा पुन्हा वडील मी तिसरी पिढी.
हं. तिसरी पिढी.
आणि वडिलांचं कसं अवताला हाणून अवताला चालवून बैल गायवणी सोडायची.
हं.
पहिलं असं नव्हतं तेव्हा कसं जुनी माणसांचं म्हणणं काय, अवताला हाणून बैल रेतनाला वापरायची.
हम्म. पहिलं तुम्ही बैलगाड्या शर्यती बघितलं किंवा रेतन क्षेत्र असेल, पहिला महत्वाचा व्यवसाय असायचा शेती, त्याच्यानंतर रेतन असेल किंवा बैल बैलगाड्याच्या शर्यती पळवल्या जायचं.
शेती. होय
आता काय माहिती आहे का, तुम्ही राहता इथं कराड टेंभूमध्ये, आणि कराड म्हणजे बैलगाड्याची पंढरी, अनेक महाराष्ट्र केसरी सगळी सगळी बैल इथं झाली.
होय होय.
ते न तिकडं का वळला नाही बैलगाड्यात, इकडं का वळला रेतन क्षेत्रात?
रेतन क्षेत्रात पहिल्यापासून व्यवसाय ह्योच आमच्या घरात.
हम्म.
पहिली शेतीची बैल, पुन्हा ही, पुन्हा आपण ही बैल म्हणजे आपण बैल ही आपल्या मी बैलात पडलो तेव्हापासून ही बैल वळू क्षेत्र धरलं.
हम्म. हम्म.
हो,
पण वाटलं ना की एखादा बैल पळवा, चांगला तयार करावा का?
नाही नाही कधीच झालं नाही, नाही कधीच झालं नाही. मग बघायला जातो हो, इथे ते बसाय ही नाही, सगळी म्हणते युवराज बैल घे, नाही.
हां हां. युवराजजी सांगा, रेतन क्षेत्रातील एक बैल आणि पळणारा बैल, कुठला बैल परवडतोय?
दोन्ही पण सांगतो, वळू क्षेत्र तसं चांगलं पण आहे आणि तसं पण सोपं पण नाही.
हम्म.
बैल हँडल करायला यायला पाहिजे.
हम्म.
ह्यो गैपशी गैपशी हँडल क्या झाला शांत एक व्यवस्थित सुराला लागला तर, नाहीतर एवढं सोपं नाही.
बर. हम्म.
आणि कसं आहे, दुखणं लय मोठं कुठलं गय आल्यावर, लय गय आल्यावर बैल कंट्रोल करायचं एवढं सोपं नाही.
हम्म. त्यासाठी किती माणसं लागतात?
ती कसं आपलं दोन दोघांनी पण होतं.
हम्म.
आणि पहिल्यांदा बैल शिकवताना लय ताप.
होय.
होय,
काय काय ताप होतो?
काय बैल मारतोय का काय होतंय त्याच्यावर राहतं. बैल कसा कसा करतोय, पहिल्यांदा बैल आहे आपल्यात कसा कसा उडी मारतोय त्याच्यावर राहतं.
हम्म हम्म. बर. बैलांना व्यायाम काय देता?
छकडीला व्यायामला तीन तीन किलोमीटर पाच पाच किलोमीटर बैल नेतो आम्ही चालवून.
चालवणं का? चालवणं. बाकी अजून व्यायाम?
नाही ना दुसरा अवताला बिवताला अजून नाही झोपले.
हम्म, बर.
हो
आता कसं आहे, रेतन क्षेत्र असेल किंवा प्रदर्शन असो, बैल अप टू डेट ठेवणे, चकाचक ठेवणं, एकदम डाग नाही पाहिजे, ते तुम्ही ठेवताय.
होय,
किती दिवसाला न- धुणं किंवा काय आपण आ, त्याला व्यवस्थित निघा?
दोन दिवस दोन दिवसाला धुणं असतं.
हम्म.
बैल कसं दोन दिवसाला धुतल्या आपल्याला पण बरं वाटतंय, माणसं येते ती बैल घाण ठेवणं म्हणजे बेकार वाटते हो त्याच्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि एक दुसरा विषय, आमची आई कंटिन्यू बैलांनी सगळे हात फिरवत राहतेच, हां हात निघा.
बर. हात निघाय.
आणि दुसरा विषय, आमच्या आईला ये म्हणून तर कुठला पण बैल मागं लगेच येणार.
म्हणून मी नेहमी म्हणतो की स्त्रीचा मायेचा हात ज्या नंदीवर असतो ती असे त्या घराचं आपण म्हणू घरपण अधिक चांगल्या रीतीने वाढवतात आणि प्रगती करतात.
हां, आपण वैरणीला गेल्या कोण आहे हो, आम्ही बाप बाप लेकं दोघंच, मागं हँडल करणारी कोण आईच की.
हम्म.
कुठला बैल कुठं शांत ठेवायचा, कसा करायचा. आणि ही बैल बसूनच आहे ती, काही पळणाऱ्या बैलांच्या काय फेरा काढून काय नाही असं. बैल ह्यो कंट्रोल करायचं म्हणजे शांत राहायला लागतं बैलानं.
हम्म. बर. आता रेतन क्षेत्रात आला सांगितलं, अनेक वर्ष तुम्ही करताय, आर्थिक स- घडी चांगली बसली का?
बसली बसली एक नंबर बसली.
हम्म. काय काय बदल झाला हे पूर्ण दोन बैला आल्यानंतर?
बदल चांगला म्हणजे एक नंबर झाला, किंमत आली. दुसऱ्या विषय शेतीतली सगळं, आणि आपण हातान पायानं अपंग आहे त्यात सगळं त्याच्यावर कंट्रोलवर राहत.
हम्म. तुम्ही म- दोन वेळा सांगितलं की अपंग आहे, पण जसं मी सांगितलं अपंगात तुमची काठी झाली ही दोन बैल.
दोन बैल दोन बैल झाली. होय,
किती एकर शेत आहे आणि काय असतं शेतात?
तीन एकर ऊस ऊस ऊस
ऊस. आणि यांच्या खाण्याचं कसं मग नियोजन?
घास गावात आहे. पुन्हा तुम्हाला सांगतो ऊसाच्या बाटी बिटी राहते ते. पुन्हा नाही झालं तर कडबा घेतो मी आणि माक्यान पण घेतो शाळूवाला विकत विकत.
विकत.
होय.
हो.
आता रेतन क्षेत्रात तुमच्याकडे बघून बी आता येणार, ती काय म्हणणार की हाय चांगला आहे, जसं प्रगती होते, पण तुम्ही सांगितलं की तसं अवघड आहे. काय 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 अवघड आहे ते सांगा.
तसं अवघड अवघड काय हा बघा तुम्हाला सांगतो, बैल कंट्रोल झाला तर, आणि बैल हुडकायला लय दिवस लागते खाली कर्नाटकात. हो जायला लागतं.
कर्नाटकात जायचं.
आणि आपण कसं पहिल्यापासून ओळख आहे, जमतंय, पण आपल्याला एक साथ दिली अशोक हारुगिरीच्या अशोकनं पहिल्यापासून खाली कर्नाटकात पहिली ओळख त्याचीच माझ्या कर्तुकीतली असं.
हां हां हम्म. हम्म. बरं, आता तिकडं गेलं आपण म्हणू परराज्यात, मग भाषेचा काय विषय?
ती दोन्ही भाषा जमते त्याला अशोकांनाच.
हां. आता बरेचसे लोक म्हणतात तिकडं अशी प्युअर जातीची बैल आहेत, शिल्लक राहिलेत, का वाटतं तुम्हाला तिकडं का महाराष्ट्रात नाहीत का?
नाही नाही, त्या क्वालिटी बैल नेते ती आपल्या पण भागातली.
हां.
आपल्यातली कसं आहे, इथं बैल सांभाळत नाही ती वासरं, ती लहानाची मोठी करते वासरं.
हम्म.
ह्यो बागेवाडीचा बैल, बागेवाडीचा बैल तुम्हाला सांगतो, बैल लय जोरात सांभाळला तिने.
हम्म.
पुन्हा नेला नंदेश्वरच्या मेजरने, नंदेश्वरच्या मेजरपासून गोडके सरांनी घेतला होता, सगळ्यासनी धन देत झाला बैल. पुन्हा गोडके सरापासून तीन बैल चौदा लाखाला हारुगिरीच्या अशोकने घेतली, आणि अशोकपासून आपण घेतला बैल, एक वर्ष झालं.
हम्म. असं आपण म्हणू शकता, ब- मला वाईस थोडी माहिती सांगा की कर्नाटक राज्य असेल, अ, इकडं चांगले वळूंची ब- संख्या आहे, त्यामुळं तिथं पैदास चांगल्या होत्यात,
मग बघा वळू आपल्या महाराष्ट्रातच आहे ती चांगलं, खाली कर्नाटकात आपल्या महाराष्ट्रातून हुडकून नेते ती ती हां ते नेते ती.
चांगलं आहेत. हां. हम्म. ती नेते.
वासरू कुठं क्वालिटीचं आहे, कुठलं किती, ती पैसे पण लावून नेते वासरं, आणि आपल्याला पण तिथं सुटून देत नाही ती.
हम्म. हम्म. बर, मग आता महाराष्ट्रातले जे आपण म्हणू जे चांगली चांगली वस्त्र तिकडे नेतात आणि ते परत आपल्याला विकतात, मग कसं सांगाल, काय सांगाल तुम्ही ह्या पूर्ण एकंदरीत प्रोसेसमध्ये इथल्या शेतकऱ्याने कसं सजग व्हावं?
हो हा वासरू चांगलं सांभाळायला पाहिजे. ती काय दुधापायच काढते ती, हो, दुधापाय गाय पाळते ती, त्यासनी कुठं माहिती आहे ही वासरू काय रुपयाचं होणार आहे ती. हं आणि आपल्यातली म्हणते ती नाही काय होत, देऊन टाकूया त्याच्यावर.
आणि जी तुम्ही बघितलं असेल, म्हणजे असं काय काय झालेलं आहे की अं, वासरू झाल्यानंतर त्याला फक्त पळवणं अं, हाच एक उद्देश असतो, पण त्याचा आपण म्हणू बघा ही ही बी कधीतरी वासरं असतील, ह्याचा उपयोग अं, रेतनासाठी होतोय, प्रदर्शनासाठी होतोय.
होय,
हा एक अं, बैलाचा एक महत्त्वाचा पैलू आहे आणि शेतकऱ्याला आपण म्हणू धनसंपत्ती देणारा पैलू.
कसं आहे शेतकऱ्यांना आपल्या आपल्या आपल्याकडच्या शेतकऱ्यांना ओळखाय पाहिजे. बरं, तुम्ही वासरू पळवायचं म्हणताय, वासराला निगा पण करा की तुम्ही तशी, खाद्य कुठलं द्यायचं, किती वयात द्यायचं, औषध त्याला जातावरचं ही ठेवले वासरू लागणार की, वासरू इकत इकत आणण्यापेक्षा घरचं वासरू पळणारच की, साहजिक गोष्ट आहे.
हम्म.
आणि त्या दृष्टीनं गाईचं बी संगोपन होणार.
आणि स- आणि गाई आणि गायला तुम्ही चारलं तर दूध निघणार आहे, गाय त्या वासराला पाजायचं होणार आहे.
हम्म.
नाही तर तुम्ही दूध काढलं तर वासराला काय आहे आणि तेच वासरू पळवायचं कसं होयाचं?
हम्म. पाळणारा बैल काय हो, एखादं वासरू तयार करावं का वाटत नाही का?
नाही नाही नको. वायदे आली, ड्रायव्हर आला, पुन्हा तुम्हाला सांगतो सगळं आलं, टेम्पो भाडं आलं, तसं ही नाही ना.
हा. ही नाही ना.
हा, इथनं परदेशाला जाय जायचं असलं तर इथनं मीटर चालू होतं आमचं.
मीटर चालू आहे, पण मीटरसाठी कष्टही आहे.
हा. कष्ट कष्ट.
म- मगाशी त्यांना विचारलं तर ते साप नाकारतरी शर्यतीतली बैल नको, आवड आहे, प्रेक्षक आहेत.
होय होय, बघ बघाय असतेच की, आणि सगळे येतीच गोट्या आपल्या, असं कोण नाही.
होय. हम्म. आता तुम्ही सांगताय की मी बैलगाड्याचा प्रेक्षक आहे, तर कुठली बैल तुम्हाला चांगली वाटतात की शरीरानं ह्यांच्या पैदाशी चांगल्या होतील, अशी कुठली बैल आहेत?
सोनारपाड्या सोन्या, बालमा गोडोलीचा, नाव्हीचा वजीर आता काय आहेत नाही आपल्यात, ती एक होईल.
हम्म. हम्म. ह्यांची पैदास चांगली निश्चितच.
हो चांगली चांगली चांगली.
बरं, अजून काय सांगाल, किती वेळ ह्या बैलांबरोबर असता?
सकाळचं अं, तुम्हाला सांगतो एक चार पाच तास, संध्याकाळचं चार पाच.
हम्म. कंटिन्यू बांधीलच की.
बांधील बांधील बांधील. इथनं आणून चालतच नाही, तर आपला व्यवसायच असा म्हणल्यावर, व्यवसाय म्हणल्यावर इथनं आणून बघायचं जायचं असलं तेवढ्यापुरतं पप्पा असलं तरच.
व्यवसाय आहे. <laughs> व्यवसायात प्रगती करायची असेल तर काय सांगाल नवीन पिढीला?
हां,
काय कष्ट?
कष्ट करायला पाहिजे. हां, क- कुठल्या पण व्यवसायामध्ये तुम्ही जावा, कष्ट ही पाहिजेच.
हम्म.
कष्ट बघून सगळं काम आहे.
बर, घरची काय म्हणते ती, म्हणाली नाहीत का की नोकरी कर बाबा, हे बैल कशाला?
नाही स- पप्पा कधी म्हटलंच नाही, पप्पासून समाधान वाटतंय काहीतरी केलंय.
हं.
हां, एक काहीतरी केलंय. आणि चार गावात जाणारे पण म्हणते युवराजची मुलाखत आली, त्याचा समाधान वाटतंय.
हां,
एवढं शिकून सुद्धा कोणाला भेटलं नाही तेवढं आपण केलंय.
बरोबर. आणि वय तुमचं मला वाटते सव्वीस सत्तावीस आहे.
सत्तावीस.
एवढ्या तरुण वयात अं, समज आहे, जगण्यातली समज आहे आणि काय करायचं महत्वाचं आहे.
होय.
अजून काय बैल पुढं घेणार आहे का?
बैल नाही, हाय ही बैल बघायची, पुन्हा बघू की मागं पुढं काय नऊ जुनं.
मनुष्यबळ लय लागतं का हो याला?
तसं कसं आहे, बैल आपल्या हँडलवर होतंय असं लागतं. आपली टीम वर्ग चांगला आहे, मोठा आहे टीम वर्ग म्हणून जमतंय सगळं.
हं. बर, आता समजा ह्यांची वासरं अं, जी चांगली चांगली झाली असतील तर अं, कोणी येऊन असं सांगितलंय का यंदा ही वासरू झालं किंवा हे पळतंय आता, असं कुठले वासरू आहेत का?
हं. नाही, आत्ता वासरं बारकीच आहे ती, लहान आहे ती, पाच महिन्याची आहे ती सगळी, पाच चार अशा आहे ती वासरं.
लहान आहेत का? हम्म.
रोज फोटो येते ती मला, तुमच्या बैलाचं पैदास आहे बघा, असं आहे तसं आहे.
हम्म.
अजून पुढल्या वर्षी काय
पण समाधान वाटतं का की कसं की सुंदर असेल, सुंदरचं आपण म्हणून एखादं वासरू की चांगलं म्हणजे त्याच्यागत सगळं रंगरूप घेऊन आलंय.
हा वाटतं की हाय अशी आहे ती दोन तीन वासरं, बघू त्यातली पैदास आपण घेऊ घ्यायची.
हम्म. तुम्ही घेणार? <laughs> बरोबर. बैल बैलांजवळ असलं की एक समाधान असतं.
समाधान आहे,
अजून काय बैलांजवळ काय आपल्याला शिकाय भेटतं?
फिलिंग वेगळंच हो. कसं आहे, शेवट महादेवाचा नंदीच आहे की. आणि आपल्यात कसं पहिल्यापासून बैल टॉपचाच, गावताच असो नाही तर कसला पण असो, बैल टॉपचीच राहायची सगळी.
हम्म.
चांगलं फिलिंग चांगलं होतं, वेगळं फिलिंग आहे.
चांगलं चांगलं फिलिंग वेगळंच.
आता तुम्ही सांगता की वेगळं फिलिंग आहे, त्या फिलिंगमधूनच आपला दिवस म्हणजे एका आपण म्हणू मुख्य प्राण्याची सेवा करण्यात जातो, एक वेगळं समाधान आहे.
होय होय, एक वेगळंच आहे. काय त्याचं बोला येतंय का काय, आपल्याला लागलं तरी आपण सांगतो पायाला लागलो, तसं त्याचं काही नाही.
हं. आणि म्हणजे बैलाशी देखणी आणि अगदी मोठ्या शरीराचे असेल तर बघत राहिलं तर दिवस जातोय.
होय होय, बघत जाय. नवीन माणूस आले म्हणते ती काय करताय, चारताय काय तुम्ही,
<laughs> खायला काय चालतंय.
खायला काय चारताय तुम्ही.
बर, इथं कसं यायचं?
हे का ओगलेवाडी, ओगलेवाडीपासून पाच किलोमीटर टेंभू गाव आहे आणि कारवे मार्गे म्हणल्यावर तीन किलोमीटर गाव आहे कारव्यातून येऊन.
हम्म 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 बरोबर. आणि तुम्ही सांगताय की हजार रुपये चार्जेस आहेत.
हा, हजार रुपये चार्ज.
चालेल. बघा मित्रांनो, एक तरुण मुलगा, वय वर्ष सत्तावीस, अपंग असून त्याची काठी झाली बैल आणि एक चांगल्या पद्धतीचं आयुष्य जगतोय. तर एक वेगळी मुलाखत. युवराजजी नावातच युवराज आहेत, त्यामुळं असंच आनंदी राहावा चांगलं.
होय,
आणि तुम्ही राहचालच. दोन बैल आहेत, दोन तीन बैल आहेत आत्ता, आणि असंच तुम्ही वाढवत राहावा.
तीन बैल आहे ते. हो,
जाता जाता काय सांगाल?
काय नाही, हाई सगळ्यांनी कष्ट करायला पाहिजे, काय पाहिजे कुठलं पण क्षेत्र निवडू द्या, कष्ट ही पाहिजेच आणि समाधान, नाहीतर घरातल्यांच्या विरोधात जाऊन नाही नाद नाही करून चालत कुठलाच व्यवसाय असो काय असो ती.
कष्ट केला पाहिजे. हां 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 घरातल्या लोकांचं ऐकायचं.
हो, सगळ्या घरातल्यांचं पण पाहिजे थोडं तर ऐकाय पाहिजे का नाही.
हम्म. घरातली लोक कधी चुकीचं मार्गदर्शन नाही देणार,
नाही नाही नाही, बाहेरची एक परत देतील, घरची नाही ते.
घरचे नाही देणार. बघा मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि शिकण्यासारख्या आहेत.
आणि आपलं घरचं हेडमास्तर आहे तीच की कोण कोण ना कोणतरी वडीलच, हो वडीलच.
सगळ्यात मोठं हेडमास्टर आपले वडील, आई वडील. मित्रांनो बघा, ओळू एकदा दाखवतो, चांगले मोठे भारदार आहेत. सुंदर आणि तो लक्षा, सुंदर आणि लक्षा पाहू शकता तुम्ही.
लक्षा
तुमचं नाव सांगा पूर्ण.
युवराज शंकर महाडिक, गाव टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा.
धन्यवाद.
धन्यवाद.